आता तुमचं तर वातावरण एवढं खतरनाक कसं काय झालं मला काही समजून नाही राहिलं. म्हणजे यावर्षी जर थंडीचा विचार केला तर थंडी मित्रांनो पूर्ण गायब आहे ना, काही समजून नाही राहिलं ना. म्हणजे क्लायमेट चेंज होय का पूर्ण येणारी कोणची आफत? आणि आफत तर जाऊ द्या, ब्रह्मांडातली एक गोष्ट आहे जी इंटरस्टेलर स्पेसमधून आपल्या सौरमंडलमध्ये आलेली आहे. आता ते म्हणून राहिले की हे स्पेसशिप आहे म्हणते, म्हणजे एलियनचं जहाज आहे म्हणते. एलियन म्हणजे दुसऱ्या ग्रहावरले व्यक्ती आपल्या ग्रहावर येऊन राहिले म्हणते. येऊन नाही राहिले, खूप दूर आहे आपल्यापेक्षा, सूर्य सूर्याच्या ग्रॅव्हिटीमध्ये आहे. तरी झालंच ना, आपल्या सौरमंडलमध्ये आले म्हटल्यावर किती खतरनाक गोष्ट आहे. पण ते एक्झॅक्टली स्पेसशिप आहे का कॉमेट आहे याच्यावर सध्या डिस्कशन चालू आहे. एक्झॅक्टली अजून समजलं नाही. आपले जे टेक्नॉलॉजी आहे ना, आपल्या टेक्नॉलॉजी फेल आहे. आपण एवढे विकसित नाही आहोत जे आपण पूर्ण ब्रह्मांडातल्या गोष्टी पाहू शकतो. काही नाही, आपली अवकात नाही. आपल्याला थंडी का पडली, थंडी का पडली नाही यावर्षी तेच तर घंटा समजून नाही राहिलं. क्लायमेट एवढ्या झपाट्याने चेंज होऊन राहिला ते आपल्याला समजून नाही राहिलं. आपण काय ब्रह्मांडाच्या गोष्टी करू? ब्रह्मांड म्हणजे अथांग, ब्रह्मांड म्हणजे देव, ब्रह्मदेव यानी ब्रह्मांड, याची काही तुलना होऊ शकत नाही मित्रांनो. आणि जसं वातावरणातनी बदल होऊन राहिला ना, तसं सांगून राहिलो की बाबा वेंगा नावाचे एक एक ॲस्ट्रोलॉजर आहे, एक बाबा आहे बाबा वेंगा. त्याची भविष्यवाणी आहे की दोन हजार सव्वीसमध्ये अशा अशा गोष्टी घडतील ज्या गोष्टी कल्पनेच्या बाहेर असतील. म्हणजे विचार करा, त्यांनी बी हे प्रिडिक्शन केलेलं आहे की हे जे दोन हजार पंचवीसमध्ये येणारे जे इंटरस्टेलर कॉमेट आहे ना, ते कॉमेट नसून एक एलियनची अस्तित्व दाखवणारी गोष्ट असेल. म्हणजे विचार करा किती मोठ्या गोष्टी होऊन राहिल्या, आपल्याला माहीत नाही मित्रांनो. आपण वेगळ्याच भ्रमात आहोत आणि चायना तिकडे काय करून राहिलं का, तिसरं महायुद्धाची तयारी सुरू आहे का? म्हणजे त्यांच्या देशातनी एवढे खतरनाक खतरनाक बंकर आहेत ना, बंकर म्हणजे एकदम खालचे भुयार घरं, भुयार घरं ते कशासाठी असते माहिती आहे का? जेव्हा एखाद्या बॉम्ब पडला, म्हणजे कोणता बॉम्ब म्हणते त्याले, अणुबॉम्ब, न्यूक्लिअर बॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब असे बॉम्ब पडले तर ते बॉम्बची तबाही तेवढी असते. तबाह्यानंतर त्याचं रेडिएशन एवढं खतरनाक असते, तर त्या रेडिएशनपासून वाचवण्यासाठी ते बंकर असतात. आणि ते बंकर आतापासून सुरुवात चालू आहे करणं. म्हणजे विचार करा भविष्यातनी काय काय होऊ शकते आपल्याला काहीच माहीत नाही. आपली फवारणी झाली ओके, आणि आपल्याला रिकामचोट गोष्टी करण्यात काही तथ्य नाही. आपल्या गोष्टी अशा असतात. तुम्हाला पटेल सबस्क्राईब करा. बाकी भेटू नेक्स्ट टाईम. स्क्रॉल करता करता चुगल्या करून काय भेटते? नाही यार, हे असं आहे, ते तसं आहे, ते असं झालं, ते तसं झालं. घंटा अबे तुम्ही तुमच्या कामावर लक्ष, तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या. तुमच्या आयुष्यातनी काय चालू आहे ते पहा आणि आयुष्य जगा. एक नंबर सुंदर आयुष्य आहे. आयुष्याची वाटचाल सत्याकडे न्या. कर्म चांगले करा, कारण की भविष्यातनी कोणते जे देवानं पाठवलेले संकट आहे ना ते टळतील. हेच सर्वस्व आहे, हेच सत्य आहे, हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे. सबस्क्राईब, भेटू नेक्स्ट टाईम. उचका.